राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये santosh Deshmukh यांची हत्या झाली, त्याला ऑलमोस्ट 2 महिने पूर्ण होत आलेत. अजूनपर्यंत यातला एक नराधम हा आरोपी अजून फरार आहे आणि हा फरार असलेल्या आरोपीचे साथीदार, त्याचे चाहते हे देखील गुंड आहेत आणि ह्या गुंडांनी त्या आरोपीचा म्हणजे krusha andhleचा वाढदिवसाला शुभेच्छा देणारे स्टेटस ठेवले होते एक दिवस अगोदर. आणि याच गुंडांनी वाल्मिक कराडच्या बातम्या का बघतोय म्हणून मोहिते नावाच्या एका होमगार्ड असलेल्या एका आपल्या बांधवाला त्याच्यावरती वाल्मिक कराडच्या बातम्या का बघतोय म्हणून कोयत्याने धारदार शस्त्रांनी वार केले आणि लोखंडी रॉड डोक्यात घातले. आज त्या माणसाची तब्येत अगदी नाजूक आहे, तो लातूरच्या एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आणि हे सगळे एक त्यातला बालवयीन म्हणजे अल्पवयीन आहे तो. अहो कसले अल्पवयीन काय, सरळ ठोका ना, डायरेक्ट एन्काउंटर करा ना. तुमच्या काय दम नाही का हातामध्ये? गृहमंत्री इतका बुळगा कसा काय निघाला? योगीसारखा तुम्ही आणा ना, तुमच्यात दम असेल तर. काय त्या बीडमध्ये अख्खं राज्याचं बीडमध्ये लक्ष लावून ठेवले आणि तुम्ही दगडासारखी भूमिका घ्यायचं ठरवलंय. अहो 2 महिने झाले, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. 2 महिने झाले अजून तुम्ही एका आरोपीला पकडू नाही शकला इतकी गंभीर हत्या केल्यानंतर. तुमच्यावरती त्या आरोपीने थुकलाय, तुमच्यावरती तुमचं मंत्रालय आहे त्याच्यावरती सिस्टमला चॅलेंज केलेलं आहे त्या आरोपीनं. काय उपडायची उपडा माझी आरोपी ओपन तुम्हाला सांगतोय. 2 महिने झाले इतकी गंभीर घटना घडल्यानंतर, इतके मोर्चे निघाले, इतकी आजही जनतेमध्ये तीव्र असंतोष आहे, राग आहे. आणि इतकं सगळं असताना देखील सगळ्या मंत्र्यांनी, तुम्ही आमदारांनी दगडाची भूमिका घेतलेली, शंड झालेले सगळे. कितीही बोला आम्ही दगड आहेत, आम्हाला काही फरक पडत नाही, आम्ही दगडासारखंच काम करणार. 2-2 पोलिसांवरती अटॅक झालेत 2 दिवसामध्ये. परवा दिवशी त्या मोहिते नावाच्या होमगार्डवरती, तो पोलीस नाही आहे का? होमगार्ड म्हणजे कोण आहे? त्याच्यावरती अटॅक झालेला आहे. आज पुण्यात एका वाहतूक पोलीसदाराला आमच्या त्याच्यावरती देखील जीवघेणा हल्ला झालेला आहे. मोबाईलवरती बोलत जाणाऱ्या एका बाईक स्वाराला अडवलं आणि म्हणून त्या गोष्टीचा राग धरून त्या वाहतूक पोलिसावरती जीवघेणा हल्ला केलेला आहे. काय करतंय मंत्रालय तुमचं? तुम्ही काय नुसतं काय नावापुरतं मंत्रालय मागं पुढं तुमच्या शेपूट हलवण्यासाठी ठेवलंय का? चॅलेंज करतायत लोक तुमच्या सिस्टमच्या अधिकाऱ्यांना हात लावून त्यांच्यावरती हल्ले करून होमगार्डवरती जीवघेणा हल्ला केलाय. अजून जीव मरल का वाचल त्यातून अजून सांगता येत नाही. इतके गंभीर स्वरूपाची ते हत्या त्यांच्यावरती हल्ला करण्यात आलेला आहे. वाहतूक पोलीस जो पुण्यामध्ये कार्यरत होता त्या पोलिसावरती जीवघेणा हल्ला झालेला आहे. तुमचाच पक्षाचा तो santosh Deshmukh आमचे जे बूथ प्रमुख होते, ज्या बूथ प्रमुखाची हत्या करणाऱ्यांचे जर तुम्ही एन्काउंटर केले असते आत्तापर्यंत तर हे परत पोलिसांवरती अटॅक झाले नसते आणि परत ह्या त्या होमगार्डवरती देखील, मोहिते नावाच्या होमगार्डवरती देखील हा अटॅक झाला नसता. बांगड्या घातल्यासारख्या सरकार चालवताय तुम्ही.
जर जमत नसेल तर आपण सोडून द्यावं ना, कशाला आपण आपल्याला मंत्रालय पाहिजे ते? आणि त्या मंत्रालयासाठी तुम्ही केवढा उठाठेव केला. हां, इतकं बहुमत, पाशवी बहुमत मिळाल्यानंतर तुम्ही किती एका मंत्रालयासाठी तुमचा मंत्रिपदाची शपथविधी वाढवला तुम्ही. काय करायचं तुम्हाला ते मंत्रिपद, ते मंत्रालय ठेवून तुमच्याकडं, जर तुम्हाला ते व्यवस्थित वापरता येत नसेल तर? कायदा आणि सुव्यवस्थेला घोडे लावलेले तुम्ही तुमच्याकडं मंत्रालय ठेवून. दोन दोन चॅलेंज केले त्या आरोपींनी, तर पुण्यातला असेल, त्या आमच्या त्या दिवशी छत्रपती संभाजीनगरमध्ये एक तो डिफेंडर गाडीवाला, नशीब आमच्या पोलीस बांधवांनी त्याच्या मुसक्या आवळ्या, त्याला ओल्या बांबूचे फटके दिले पाहिजे होते. परंतु ही हिंमत पोलिसांवरती दादागिरी करायची, अटॅक करायची, ही हिंमत का वाढली माहिती आहे? मंत्रालय जे आहेत ना आपलं, जे मंत्रालयावरती मंत्री बसलेले आहेत, ह्यांच्यात दम दिसत नाही आहे, ॲक्शन घेण्याचा दम दिसत नाही. नेतृत्व स्ट्रॉंग पाहिजे. खारघरमध्ये मुस्लिम समाजाचा मोर्चा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमातून सुटल्यानंतर वाशीमध्ये एका राहणारा IT professional असणारा एक तो आमचा शर्मा नावाचा व्यक्ती, गाडीला गाडी ओव्हरटेक केली म्हणून त्या जिहाद्यांनी त्याच्या डोक्यात हेल्मेट घालून त्याला मारलं. 2 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. हिंदुत्ववादी सरकार कुठे आहे? का ते निवडणुकांपुरतंच होतं का ते? निवडणुका झाल्या का बसलं खाली, निवडणूक आल्या का येते वर? काय लोकांना तुम्ही चीड निर्माण करताय? लोकांमध्ये तुम्ही संत हे म्हणजे असं लोकांना चिडचिड करायला का लावताय? तुमचा मूळ उद्देश काय तो तर एकदा जनतेला सांगून टाका ना, म्हणजे जनतेला तरी कळेल की नक्की तुम्हाला पुढचे 5 वर्ष काय करायचंय. अहो, तुम्ही मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर 1-2 दिवसामध्ये ती घटना घडलेली आहे संतोष देशमुखांची. आजही त्या आरोपीला तुम्ही पकडलं नाही, त्या krusha andhleला. त्या walmik karad वरती अजून तुम्ही 302चा गुन्हा दाखल केलेला नाही आहे. वाल्मिक कराडला इन्कम टॅक्स, CD, EDची काही तुमचे आहेत ना, त्या किरीट सोमय्याला म्हणावं ते त्याच्या बेडवरती झोपून जरा आ करण्यापेक्षा जाऊन ते EDच्या ऑफिसमध्ये बस जरा म्हणावं, आणि ते दे म्हणावं तिकडे जरा त्या EDला जरा झोपेतनं जागं करून त्या वाल्मिक कराडच्या संपत्तीचे डॉक्युमेंट दे, जरा चौकशी करतील की 4,000 5,000 कोटीची संपत्ती आली कुठून वाल्मिक कराडकडे. सगळे बूस्टरवरती चालू आहेत, प्रत्येक गोष्टीला तुम्हाला बूस्ट द्यावा लागतो एक. तुमच्या ज्या तुमचे इंटरेस्ट नाही या सगळ्या गोष्टींमध्ये, का तर तुम्ही सगळ्या लोकांना इकडून पैसा पुरतोय की काय असा संशय आहे. आणि डेफिनेटली या सगळ्या प्रकरणामध्ये अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि dhananjay munde अगदी जवळचे घनिष्ठ संबंध आहेत. ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस युवा मोर्चाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष होते तेव्हापासून dhananjay munde साहेबांची त्यांची घनिष्ठ मैत्री आहे. ही मैत्री इंदोरपर्यंत गेलेली आहे. लावा ना चौकशी, मैत्रीला ठेवा बाजूला. तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहेत का एकट्या dhananjay munde साहेबांचे तुम्ही मुख्यमंत्री आहेत? dhananjay मुंडेंची मैत्री वाचवण्यासाठी तुम्ही मुख्यमंत्री झालात का? गृहमंत्रालय तुमच्याकडे ठेवलं का?
धनंजय मुंडेंचं जाऊ द्या, ठेवा बाजूला. walmik karad ची घ्या ना चौकशी, नार्को टेस्ट करा ना, आरोपी सापडत नाही तुम्हाला. सिस्टम काय एवढं तुमचं काय हे झालं का? एका रातीत सगळे आरोपी शोधून काढतील, इतक्या पोलिसांमध्ये दम आहे. फक्त पोलिसांना फ्री हँड हवा आहे आणि तुमच्यासारख्या लोकांचा त्यांच्यावरचा जो काही दबाव आहे ना, हा फक्त नसायला पाहिजे. krusha andhle कुठं गेलाय ना, वरनं देखील परत आणायची पोलिसांमध्ये ताकद आहे. त्यांना फक्त फ्री हँड देऊन काम करू द्या. आणि ज्यांचा दबाव आहे ना त्यांचा दबाव पहिला काढून टाका. पण ते तुमच्यात दमच नाही, तुम्ही काय काढणार दबावन काय? किती घटना घडल्या राव, मला बोलायला का? त्या कुर्ल्यामध्ये बस अपघात झाला, त्याच्यामध्ये माणसं मेली. एलिफंटाची इथे बोट कोसळली, त्याच्यामध्ये माणसं मेली. किती घटना घडल्या किती. त्या नाशिकच्या एका ब्रिजवरती सळया लोकांच्या तोंडात घुसल्या, नाकात घुसल्या, डोळ्यात घुसल्या, छातीत घुसल्या, तिथे एक 7-8 लोकं मेली. हे संतोष देशमुखांची हत्या झाली. किती घटना, माझे नाव काढायला लागले ना तर जवळजवळ 200 ते 250 लोकं मेलेले आहेत. अनैसर्गिक मृत्यू, मृत्यू प्रत्येकाला आहे, पण अनैसर्गिक मृत्यू कुणी ना कुणाची तरी चुकीनं झालेला मृत्यू आहे. तुम्ही पुढचे 5 वर्ष कशा प्रकारे राज्य चालवणार आहात ना साहेब, हे सगळं दिसतंय तुमच्या ह्या सगळ्या 2 महिन्याच्या कार्यकाळावरनं. ह्याच्या आधी 6 महिन्याचा जो काय तुमचा कार्यकाळ होता, ज्यावेळेला बदलापूरमधल्या चिमुरड्याचा त्या अत्याचार झाला, त्याच सगळ्या गोष्टी घटनेमध्ये एक मालिका सुरू झाली होती, आरोपांची मालिका. प्रत्येक ठिकाणी रोज घटना घडत होत्या. या ठिकाणी मुलीवरती अत्याचार, त्या ठिकाणी मुलीवरती अत्याचार. हे सगळं का घडतंय? कारण यशस्वी शिंदेचा मारेकरी अजून त्याला तुम्ही बिर्याणी घालताय, तो तुमचा काही जावई आहे का? ठोका ना त्याला, एन्काउंटर करा ना. मान्य नाही केलं का अजून त्यानं यशस्वी शिंदेला मारलं इतक्या क्रूरपणे? ते अक्षता म्हात्रे मंदिरामध्ये अत्याचार केला होता. मंदिर आपल्या देवाचं धर्माचं मंदिर आहे, सगळ्या बाजूने हारल्यानंतर माणूस त्या ठिकाणी जातो, त्या ठिकाणी अत्याचार झाला, रेप झाला, त्या महिलेला मारून टाकलं गेलं अक्षता म्हात्रे नावाच्या. त्या आरोपींना का अजून तुम्ही खायला घालताय? त्या आरोपींचा एन्काउंटर करा ना, फासावर लटकावा ना. एन्काउंटर तुमच्या कायद्यात बसत नाही तर किती गोष्टी, किती वय निघून गेलं ते, किती वर्ष झाले त्या गोष्टीला, किती दिवस झाले त्या गोष्टीला. आणि ह्या वेळेस सगळ्या गोष्टी होतात ना, तुम्ही जोपर्यंत या सगळ्या गोष्टींचा न्याय करणार नाही तोपर्यंत संतोष देशमुखांसारख्या गोष्टी घडत राहतील. आणखी एक नवीन गोष्ट आली, प्राध्यापकाने एका मुलीवरती, शाळेतल्या मुलीवरती अत्याचार करून त्या गोष्टीचा व्हिडिओ देखील बनवलेला आहे. अहो तुम्ही ना काय केलं माहिती आहे का, दगडाचं सोंग घेतलेलं आहे. आपण दगड बनायचं, कारण जनता आता पागल झालेली आहे. जनता बोलल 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 आणि स्वतःच थकून जाईल. नंतर आम्ही आमचं दगडासारखं वागणं सुरू ठेवू. ह्या सगळ्या गोष्टीवरती मंत्री महोदय निष्क्रिय ठरलेत का आणि या मंत्रिपदावरती बसण्याच्या लायक आहेत का? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. हात जोडून विनंती तुम्हाला. जय शिवराय, जय मल्हार.